जालन्याच्या धारकल्याण गावात दरोडेखोरांचा धुमाकूळ. सहा दरोडेखोरांनी धारकल्याण गावातील एका किराणा मालाच्या दुकानात टाकला सशस्त्र दरोडा. चाकूने वार करत एकास जखमी करून लंपास केला पंधरा ते वीस हजारांचा मुद्देमाल. घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण. जालन्याच्या धारकल्याण भागात दरोडेखोरांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. धारकल्याण गावात सहा दरोडेखोरांनी आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी चार वाजण्याच्या सुमारास सशस्त्र दरोडा टाकून किराणा मालाचं दुकान फोडलंय. यावेळी दुकान चालक अजित खान बने खान पठाण सर्व राहणार धारकल्याण यांच्या हातावर धारदार चाकूने वार करून त्यांना जखमी करत दुकानातील पंधरा ते वीस हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. या घटनेमुळे धारकल्याणसह परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
किती जण होते? ओळखायचं मग.
दरम्यान तालुका जालना पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.